नमस्कार. आजपर्यंत विविध राजकीय पक्षाचे फुडारी, सामाजीक कार्यकर्ते हे सरकारचेर टिका करता आसतना दिसताले विविध विशयांचेर. पण आता म्हणटात तशे जे लोक सरकारी सेवेन आसात, खास करून शिक्षक वर्ग, हे सरकाराचे जे चुको आसा, सरकाराचेर इनडायरेक्टली म्हणटात तशे टिका करपाक हे लोकांनी फुडें पावल उचललेलें आसा. खास करून काल मांद्रे मतदारसंघात एक पत्रकार परिशद जाली आनी त्या पत्रकार परिशदेक संबोधता आसतना एक भर पगारी, म्हणजे सरकारचो भर पगारी शिक्षक, आमचो मित्र बाब सागर तिळवे हेणी खरोखरच धाडस दाखयल्लें आसा आनी तेणी सांगलेलें आसा की कलंगूट मतदारसंघान खंय दिसा धवळ्या मायकल लोबोच्या आशिर्वादान वेश्या वेवसाय, ड्रग्साचे वेवसाय, डान्स पार्ट्यो चलतात म्हणून. आनी हे सगळे गजाली हे मायकल लोबोच्या आशिर्वादान चलतात. जो मायकल लोबो जेणी काँग्रेसीक खंय डीच करून तेणी बीजेपीन प्रवेश केला. 2022न सगळी पयली कामां बीजेपी कडल्यान केली, काँग्रेसीन येयलो, काँग्रेसचेर जिखलो आनी काँग्रेसचो विश्वासघात करून जो बीजेपीन येयला. म्हणजे बीजेपीन इनडायरेक्टली तेचें अशें म्हणणें आसा की बीजेपीन जो तेका इनडायरेक्टली जो पक्षान जे स्थान परत जो इनटेक केला, तो हे वेश्या वेवसाय दिसा धवळ्या चालू करपाक ह्या बाबतीन एक मोठो गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण जाल्लेलो आसा. आज पर्यंत आमी सजमो शकता की राजकीय विविध ओपोजिशन पार्टीचे लोक, सामाजीक कार्यकर्ते सरकाराचेर टिका करतात ह्या विशयाचेर म्हणून सरकार खंय तरी उगी रावता आसतलो, कित्याक ते राजकारण करता म्हणून. पण आयज सरकारचो पगार घेणारो एक शिक्षक फुडें सरलेलो आसा आनी तेणी खरोखरच धाडस दाखयल्लें आसा की कलंगूट सारक्या मतदारसंघान तेच्या म्हणण्यानुसार तेच्या कडेन म्हायती आसा खंय की थंय दिसा धवळ्या वेशा वेवसाय चलता, डान्स पार्ट्यो चलता, ड्रग्साचे वेवसाय चलता. पण हेचेर कांयच नियंत्रण नसल्या कारणान त्या लोकांक खंय कोर्टाची पायरी चडची पडटा आनी कोर्टान वचून न्याय मागचो पडटा. म्हणजे हेचोच अर्थ हे सरकार ह्या सगळ्या गोष्टीचेर नियंत्रण हाडपाक सपशेल अपयशी ठरलेले आसा अशें आमचे मित्र बाब सागर तिळवेच्या म्हणण्यानुसार जाता. सो हेका लागून खंय तरी हे आज सरकारचे पगार घेणारे मनश जेन्ना उलोवपाक लागले तेन्ना खंय तरी हे गांभीर्य हेचें लक्षान घेवन गोंयच्या मुख्यमंत्र्यान म्हणटात तशें आनीक आनी न्याय देवते कडेन त्या लोकांक वचपाक लावपाचें ना. स्वता मुख्यमंत्र्यान सुमोटो कॉग्निजन्स घेवन ह्या कालच्या पत्रकार परिशदेचो तातडीन त्या मतदारसंघान होम डिपार्टमेंटाक डेप्यूट करून, स्पेशल फोर्स डेप्यूट करून हो दिसा धवळ्या चलणारो वेश्या वेवसाय बंद करपाचो ही माननीय मुख्यमंत्र्याक विनंती आसा.